Jalna कृषी उत्पन्न बाजार समितीत पांढऱ्या तुरीला सहा हजार पाचशे पंच्याहत्तर रुपये सरासरीचा दर. बाजारात तुरीची आवक वाढली. Jalna जिल्ह्यातील अनेक गावात वीस दिवसापासून पाऊस गायब. पिकं जमिनीवर माना टाकत असल्यानं शेतकरी चिंतेत. जालन्यातील भोकरदन तालुक्यातील पिंपळगाव रेणुकाई परिसरात कीटकनाशक फवारणीला वेग. मिरचीवर रोगांचा प्रादुर्भाव जाणवत असल्यानं फवारणी. वाशिमच्या पांडव उमरा परिसरातील खरीपाची पिकं हुमणी अळीमुळे धोक्यात. पिके वाळून जात असल्यानं शेतकऱ्यांवर दुबार पेरणीचं संकट. Nanded मध्ये पावसानं दांडी मारल्यानं पिकांना फटका. आठ दिवसांपासून पाऊस नसल्यानं पिकांची वाढ खुंटली. इगतपुरीत शेतकऱ्यानं वीस गुंठे खडकाळ जमिनीवर करटुले या जंगली भाजीचं केलं यशस्वी उत्पादन. करटुले भाजीला बाजारात तीनशे रुपये किलोचा दर. Jalna कृषी उत्पन्न बाजार समितीत ज्वारीला चांगला भाव. ज्वारीला दोन हजार सहाशे रुपये सरासरीचा दर. जालन्यात पावसानं दांडी मारल्यानं पिकांची वाढ खुंटली. शेतकऱ्यांमध्ये चिंतेचं वातावरण. दुबार पेरणीचं संकट. देशात बटाट्याच्या दरात तेजी. भाजीपाल्याचे दर वाढल्यानं बटाट्याच्या मागणीत वाढ. बटाट्याला सध्या प्रति क्विंटल सरासरी पंधराशे दोन हजार रुपयांच्या दरम्यानचा भाव.